सिंहासन करायला घर चालवा नाही तुम्हाला.
ए खरं चालवण्याची व्यवस्था आहे का ती?
आणून देतो.
म्हणून त्याला सांगायला त्याने घेऊन गेला म्हणल्यावर काय कशाला आला रे? हा चालू बाय.
मला येऊ म्हणला, तुला सर्वाय पाहिजे असलं तर घेऊन जा.
काय म्हणलास त्याला?
कोण म्हणीन का मी?
तू काय म्हणला? चालवाय घेऊन
तुमचा माझ्यावर विश्वास आहे का नाही?
आता मला म्हणला मारलं आणि मला
एका बाज असलास तर खरं सांग.
खरंच सांगतो, मी खोटं बोलत नाही.
चल चल मागो, तू बस.
जात नाही.
तुम्ही बसा, तुम्ही बसा पाडा.
तू बसवतोस मला?
नाही नाही, ती गडबडी झालं, त्याला म्हटलं बस, म्हणलं त्याला म्हणतो तुम्ही.
त्याला म्हणलंस का?
हो तू बस.
मी यायच्या अगोदर सगळी व्यवस्था करून ठेवायची.
आपला तर लवकर विचारा.
उद्यापासून जर विसरलास ना माझ्याशी गाठ आहे.
बघू सांगतो.
ह्याच्यामुळे सगळं व्हायला लागले.
ठेवू.
काय झालं?
पुसूस तर दम नाही.
का खाली का बसला?
का बसलाय का नाही खुर्चीवर?
होय, खाली का बसला?
अरे पुसूस तर दम नाही.
अहो, खाली का बसला?
का मग
खाली का बसला होती?
खाली का बसलो?
अहो, पुसून तर मागे.
हरामखोरा, बसायच्या अगोदर मागं ओढतोयस तू.
अहो तुम्हाला काय दम निघतो ना, ते सिंहासन पुसलं पाहिजे, ड्रेस खराब होईल का नाही?
काय राहिला खराब व्हायचा?
तर काय एकच आहे माझ्या ध्यानात नाही काय.
ए एकच आहे का?
एकदा झाले असं.
हा तेच की मग.
हा,
आम्हाला मुलं किती?
आता किती काढले मला काय माहिती.
त्याला किती काढली विचारतोय?
अरे मला विचारलं मी काय काढताना मी बघाय होतो.
ए काय बोललो का पाठी मग? राष्ट्राचे राजा आहेत ते, तुम्ही किती काढले मला काय माहित. म्हणजे आण खातो सेन खातो भेट्या.
काय बोलतोय?
अरे किती काढायची किती नाही काढायची त्यांच्या मनावर राहिलं.
हा, कुणाच्या मनावर राहिलं?
हो ना, त्यांच्या मनावर राहिलं का नाही तुमच्या?
काय बोलतोय तू?
अहो मग आम्हाला विचारण्यापेक्षा तुमचं राशन कार्ड तपासून घ्या की.
आमचं रेशनिंग कार्ड, रेशनिंग कार्ड
आणि मग
महाराजांना रेशनिंग कार्ड असते रे.
हा
नाला का काय बोलतोय? अजून दारिद्र्य रेषेत नाव बसलं नसेल.
हरामखोर कुठले? ताबडतोब माझ्या चिरंजीवाला बोलावून घ्या.
चिरंजीव असणे थोरल्याला बोलवू का धाकट्याला?
हा, दोघांनाही बोलवा,
जरे
थोडं माझं काम आहे.
चिरंजीव काय
त्या मुलाचं नाव काय विचार.
काय भानगड आहे? चिर आणि जीव
चिर आणि जीव
चिरंजीव अवलाद ही गडबडी म्हणून बदलत असेल ते.
दोन्ही मिळून काय?
दोन माझी मुलं आहेत.
हो, दोन मुलं आहे काय?
हा,
का ढिलं पडला? तसं नव, त्यांना शिकवाय का ढिलं पडला?
शिक्षण त्यांचं पूर्ण झालेलं आहे, त्यांना ताबडतोब बोलावून घ्या.
झालेलं आहे. ए बोलव रे पोराला बोलव.
पोराच नाही. ए अलाम सलीम,
कोण आलम सलीम? आलम सलीम कोण?
पुन्हा पोरांची नावं घेतली.
आम्ही हिंदू आणि आलम आलम आणि सलीम हे.
अरे नालायक, मोमेडिन समाजाच्या पोराचे नावं घेतली लागा.
माझ्या शेजारी आहे ती, यांच्या मुलांची नाव मला माहित नाही ती.
अरे मग ह्या असं सांगायचं, आलम सलीम याकूब बोलवतोय म्हणून.
याकूब बोलवतोय.
हा, मी त्याला समजावून सांगतोय, असं म्हणू नको.
आम्हाला काय मुलांची तुमच्या नाव माहित आहे? माझ्या शेजारी पोर आहे ती.
थोरल्या महाराजांना बोलवून घ्यायचं आहे.
बोलो बोलो.
हो गाई.
काय काय गाय का बैल म्हणतोय? काय म्हणतोय? पोराचं नाव अरे जय जय तू गाय आईला गाय अवघड आहे.
अरे हा जय महाराज म्हणणार तू, बरोबर
हा, जय नाही,
हा जय जय जय
आहे गाई ना? जय जय हा
जय नाही, जय. हा.
जय जय महाराज,
ओ जय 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 महाराज,
जया जया जय जय महाराज. अरे एकदा जय म्हण केला काय?
जय महाराज. 192 काल नाही रात्री आलो टेम्पून. तुमच्या ओढलाने बोलले ओढील ओढील निघालो. तो धपका वाईट आहे बरं का, त्याच्या नादाला लागू नको. तिकडे
उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. राम काय करतो आहे?
तुम्ही काय केलं?
मी एक दरबारी शेर गायला.
मी एक गावंढळ पावशेर गाणार आहे.
म्हणजे तुलाही येतो म्हणायचं तर.
मग काय वशिलान भरती झालोय काय?
गा पाहू.
रावण का घोसला हनुमान ने फाड़ा,
रावण का भोसला हनुमान ने
बीच में ये मेरा जोड़ीदार खड़ा, तूने क्या छठा उखाड़ा.
जोरदार खडा.
हो मला माहित आहे, मला एवढं देते, मला एवढं देते, मला काय माहित नाही. तुम्ही काय हिंदी गायला काय?
नाही का तर मग
हे झालं, हिंदी गायला पाहिजे नाही का? तुम्ही मराठी झालं वाटतं.
मग तुला हिंदी येत?
हिंदी गाऊन दाखवतो
गा पाहू.
तुला, गाऊन दाव.
गाऊन नको, परकर दोन द्या.
मग हे अवघड आहे, तुझ्या आईला लागायचं. अरे गाऊन म्हणजे हिंदी शेर गाऊन दाव का म्हणतोय मी?
म्हणून म्हण की गाऊन म्हणजे मग प्रकरण गाऊन ती एकच असते रे.
हा म्हणून दाव का तुला? आईला गाऊन म्हणल्यावर ते अवघड झालं. असं आहे काय? थांब, आता आता ऐक. औरत देखकर मेरी जान चली जाती है.
अरे वा वा वा,
सुभान हगला, सुभान हगला.
सुभान अल्लाह, सुभान हाकला नाही.
औरत देखकर मेरी जान चली जाती है और जरा भी शक्ल हो तो मेरे को हगवान लगती है.
बोल, एक नाही तर कशाला बोलता रे?
आईला हे चुकी झालं.
बागेवचा फवारा आहे काय?
बागेवरचा फवार नाही हो, सकाळी बोरिंग खाली पोहलो
बोरी काय?
आणि त्याने शेंबा झालाय हो, शेंबा झाले मग कुणाला?
सेंबा कुणाला होतो माहितीये? सेरडा ना मेंढरा ना सेंबा होतो.
अरे तुझ्या आईला जाऊ दा. अरे त्याच्या आईला होय रे, होय का.
काय बाई इकडे घाला तुमची साखर. महाराजांनी बोलवलंय.
असं ना, जास्त जर आगावपणा केला दोघांनी तर याच्याशी गाठ आहे म्हटला.
हो जावा. हा आईला हे अवघड आहे, याला लय आम्ही भेटू राव. काय भानगड आहे रे?
त्याला हिंदीमध्ये गांडूळ म्हणतात, मराठीमध्ये याला धामण म्हणतात बाबा. हा कालच निघाला होता, पैशाच्या गल्ल्यात चालला होता, महाराष्ट्र बँकेमध्ये पकडला. हा काय माणसाला चावत नसतो, गाई गुराच्या पायाला असा तिडा देतो, त्याचा नुसता असा दूध पितो. दूध पिऊन साला हा कातीला आला, हा मस्तीला आला. ए बंगाली बाबू, असा तिथनं उठ, असा उठ, या दोघांच्या चड्डीमध्ये घुस.
बोल.
एक हंटर मारला बोललो, एक हंटर मारला बोललो नाही, दुसरा हंटर मारला बोललो नाही, आता तिसरा हंटर जर मला मारला, माझे लवडे मारी जादू बाबा आडवाच करतो.
नाही बोललो. तुम्ही राव हे तसलं कशाला धावलं? ते धामीन साप दिसले आणि दिसते मग ती तसली भाषा बोलते.
हवालदार, जरा सेंडा काढ रे.
हा हे शेंडा काढून ते
अरे काढ ना लवकर.
थांबाची गावाना झालाय.
अरे काढ ना,
हा, काढलाय बाबा,
अरे काढ ना.
काढला एवढे. हा जाऊ.
तुला मी हंटरला सेंडा काढाय सांगितला.
हे त्याच्या आईला मग ते नाही मला येत.
शेंडा काढून जरा तसला काढून त्यांना रांजणवाडी झाल्यावर त्यासनी.
रांजणवाडी झाली तर मी गुन्हानं फिरवीन का बुबळ उपसून काढी. आता बाबा आता तर लवडी बरी माझ्या जादू मला.
काही बोलण्याचा प्रयत्न करणार.
जावा राव महाराज आहेत आत.
आतमध्ये आहेत का?
आतमध्ये आहेत ना,
आहेत आहेत.
काय काय सांगायचं?
जरा पाठीमाग थांबा.
काय धोका आहे काय?
माझ्या पाठीमाग नाही, गेटच्या पाठीमाग थांबा.
मग तोंडाने सांगा की गाढवान दगा दिला मी तुम्हाला लाथा मारायला.
बाबासाहेबांच्या चरणी सप्तशा प्रणाम. बाबासाहेब,
आपलं पोरग आलं.
आपल्या दरबारमध्ये प्रधानजी जे असणारे सर्व सूत्र तुम्ही आमच्या ताब्यात दिलेले आहे आणि आज असं काय महत्वाचं काम निघालं म्हणून तुम्ही आम्हाला अर्जंट बोलावून घेतलं.
युवराज,
बोला.
आज महत्वाचा दरबार आम्ही भरवणार आहोत.
अरे वा,
आमची एक सर्वांना अर्जी आहे.
कोणती?
काय अर्धे दोघात एक जागी अर्धे काय होते? मटण खायचं म्हणलं कमीत कमी अर्धे अर्धे ते पाहिजे. आता
काय अर्जी?
तुम्ही म्हणला की क्वार्टर अर्धी पाहिजे म्हणून.
तुम्ही राव काय अर्धी आहे म्हटला की अर्धी आहे का?
चाल, अर्धी नाही, अर्जी.
मग
माझ्या प्रजेला विनंती आहे. अर्जी म्हणजे विनंती.
आम्ही म्हणतोय अर्धी आहे.
चाल बाजूला.
पहारेकरी आमचे थोरले चिरंजीवाले आहेत, धाकटे चिरंजीव यांना ताबडतोब बोलावून घ्या.
आता जशा आज्ञा. विजय महाराज 192. काल नाही, आज सकाळी आलोय.
हरामखोरानो का आला?
अहो महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी चला पुढे आलो.
हा या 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 या.
पहारेकरी दरबार थोडा सुना सुना वाटतोय काय रे?
शिर्डी इली.
शिर्डी इली नालाय का काय तर त्यांचं असं महाराजांनी बोलवले.
बाबासाहेबांना पाठीमागे थांबा,
हा बोलवले.
येतोय आम्ही.
पळत जाताय काय?
आज त्यांनी येतोय म्हणते, ती वेळ लागणार,
कशाला?
येतोय म्हणताय.
अरे हरामखोरानो येतोय म्हणजे आम्ही बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी जातोय.
अवलाद त्या अलवार हानबिन तिसे अनुपूर्व नव. आज जाणार आहे काय?
बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आम्ही जातोय आज.
मग त्यांना बाहेर बोलू का? आज जाताय तुम्ही?
अरे ते आमचे वडील आहेत.
हा
वडिलांच्या दर्शनाला जात असताना मुलांनी बाबांच्या जवळ जायचं असतं.
काय म्हणला ते आमचे काय
बाबासाहेब आहेत वडील,
ते तुमचे कोण खरोखर असणार बरं
असणार म्हणजे
तेव्हा वडीलच त्यांचे आहेत रे ते,
असणार म्हणजे तुला गॅरंटी वाटत नाही का?
गॅरंटी नव्हती त्यांनाच माहीत.
अरे नालाय का, महाराजांच्या चेहऱ्याकडे बघ, ह्यांच्या चेहऱ्याकडे बघ, थोरल्या मुलाकडे बघ, असं का म्हणतो?
म्हणून
अहो, काय झालं? काय झालं? समजावून सांगायला लागलो त्याला जाता हो. काय झालं काय सांगायचं?
चेहऱ्याकडे पाहून काय समजावून सांगतोस रे?
अहो थोरलं बापल्या तिकडं नाही तर असं त्याला सांगायला लागलोय मी.
तुम्हाला एवढी चौकशी कशाला हवी?
काय का बघा दरबारमध्ये अक्काला म्हणून म्हणतो मी, दुसरं काय नाही. आणि नालाय का आई दाड्या आहे, तोंडात बोकार धरलं नाही.
दाढी आहे रे ही पोर बघ की, यांनी दाढी आहे.
अरे याला कॅस कापाय पैसे दिले नाहीत वाटतं.
कळलं? आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत.
काय रे खवण्या,
चला पाठीमाग. तुला काय
मला काय नको, मला नको.
बाकडे बघ, त्यांना बी दाढीला पैसा.
आता पुन्हा मध्ये यायचं?
होय होय, काय रे?
बाबासाहेबांच्या चरणी
बघ कसा कसा दरबार दिसतोय. महाराज चालते का बघ, ताना डोंबारेवानी मिशा आहे का नाही? ताना डोंबारेवानी मिशा आहे का नाही?
हा हा हा, त्यांची पेर त्यांना काय म्हणाल?
माझ्या मुलाला केस कापाय पैसे नाहीत, दाढीबद्दल काय बोलता? आणि माझ्या मिशापर्यंत तान्या डोंबारी कोण काढला?
ताना डोंबारे यांचा चुलता घेऊ. अहो, यांचा चुलता म्हणतोय मी.
त्या पीठ मास्तर का?
हा.
बाबून ती दोघ जण.
मला नो
हो, तुम्ही होय म्हणा की, ओ म्हणा की.
मला ठेवू दे की मी.
येऊ नको माझ्याकडे, तू येऊ नको माझ्याकडं.
पोरं गप्पच आहे ती.
मला नो,
बोलतोय ना आम्ही.
शांत बसा रे, अजिबात काही बोलायचं नाही.
आजचा हा खाशा दरबार आहे, मध्ये कोणी बोलायचं नाही.
हा महत्वाचा महत्वाचा दरबार आहे, तुम्ही मध्ये बोलू नका.
मध्ये जागा शिल्लक ठेवायची नाही.
आमच्या विचाराचा विसंगती होते.
पोरांनी सांगा, तिने आम्हाला नेटानं बोलायचं नाही. तुम्ही देताय नाही पगार मॅडम, खरं बोलायचं.
अरे पगार मी देतोय, अरे त्यांचा देखील तुमच्यावरती अधिकार आहे.
मग ह्यांचं बोलायचं काय काम आहे? मग आमचा तुमच्यावर नाही का?
अरे माझ्या आहेच आहे, पण वात्रट बोलाय तुमचा
हा मग
आज सगळ्यांचा आधी आज तुमचा झाला, उद्या पोरांचा, उद्या परवा दिवशी तुमच्या युवायाचा.
अधिकार.
सगळ्यांचं कशाला पाहिजे? आज सगळ्यांचा आधी हे करतो म्हणलो मी.
काय म्हणतोय सगळ्यांना
पै पाहुण्याचा लाव चला या माग.
काय?
तुमच्या संग पोरांचा बी अधिकार म्हणजे चेष्टा आहे काय?
अरे मी काय म्हणतोय, माझी मुलं आहेत, मी त्यांना जन्म दिलाय.
काय म्हणतोय?
तुम्हीच काढले ती, पण आमच्याकडे
आव
वड
काय बोला बोला बोला.
म्हणालो आज तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. उभं आयुष्य गेलं आणि आयुष्य गेल्यानंतर माणसाचं वय वाढतं. संसारात माणसाचं वय वाढलं की माणसाची संसारातली किंमत कमी होत असते.
खरं, तिन्हीची माहिती द्या जरा पोराची.
तुला कुणी मी बोलाय सांगितलं?
तुमच्या डोक्यात जे आहे त्याची माहिती द्या. तीन काय म्हटलाय तुम्ही?
हा थांब, तोंडावर ते ऐक.
मार तू इकडे की.
संसारात माणसाचं वय वाढलं की संसारातली किंमत कमी होत असते
उशीर लागतो.
मार तू गप की.
आणि परमार्थात माणसाचं वय वाढलं की त्याची किंमत वाढते.
बरोबर आहे.
तेव्हा माझं वय वाढलं कशावर बसून?
घोड्यावर घोड्यावर बसून. आता प्रवास घोड्याचा आहे. आता आपल्या काय गाडी हे गाडी आहे का? घोड्यावर बसून की ह्याच्यावर बसलं की लगाम हातात.
अरे भडव्यानो, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे बोलायला.
सिंहासनावर बसून म्हणा.
हा, सिंहासनावरती बसून आमचं वय वाढल्याने किंमत जास्त झाली.
हा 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 खरंय खरंय.
हे पहा,
बघू दावा. अहो, हे पा म्हणताय की सगळे.
ए तुला मार खाय त्याला बोलता काय गपची लागा.
म्हणजे ना महाराज, हे पा म्हणला.
चुप बस, चुप बस, तू बस.
बोलली पद्धत आहे रे.